शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या महत्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टेम्परेचर जवळजवळ चाळीस बेचाळीस पंचेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचलेलं आहे. अशा वेळेस पिकाची काळजी घेणं खूप जास्त महत्वाचे आहे शेतकरी मित्रांनो. तर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये एक जबरदस्त जैविक स्लरी सांगत आहे, ज्याचा वापर आपण उन्हाळ्यामध्ये करून आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीचा तंदुरुस्त ठेवू शकतो. पिकाची शाखे वाढ असो, पिकामध्ये फुटवा असो, पिकाचा पांढरा मोडाचा योग्य पद्धतीने विकास असो किंवा पिकाला न्यूट्रिशनची जी कमतरता भासली आहे ते उपलब्ध करून देण्याचं काम असो, सगळं काम हे एक जैविक स्लरी करणार आहे, जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये घरच्या घरी तयार करून एकदम कमी बजेटमध्ये आपण घरच्या घरी तयार करून वापरू शकतो. आणि हे स्लरी वापरायसाठी आपण सात दिवस तरी ठेवले तरी चालते किंवा आपण चोवीस तासात सुद्धा या स्लरीचा वापर करू शकतो. त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगतो आणि स्लरी कशी बनवायची त्याबद्दल थोडंसं इकडे मार्गदर्शन करतो. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये या स्लरीचा खूप फायदा होईल. तुमचं कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त काम आणि जे काही तुमच्या झाडामध्ये तुम्हाला स्ट्रेस जाणवत आहे किंवा झाडामध्ये तुम्हाला पिवळटपणा जाणवत आहे ते सुद्धा जाण्याचं काम हे तुम्हाला स्लरी करून देणार आहे. या स्लरीचा वापरीमुळे नक्कीच आपल्या पिकामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल झालेला पाहायला मिळेल. स्लरी बनवण्याची मी तुम्हाला पद्धत सांगतो. आपल्याला काय करायचं आहे, दहा किलो गावरान गाईचं शेण घ्यायचं आहे. तुम्ही शक्यतो जर्सी वगैरे गाईचं टाळा, गावरान गाईचं तुम्ही तिकडे दहा किलो शेण घ्या. त्यानंतर दहा लिटर त्याच गाईचं किंवा गावरान गाईचं गोमूत्र घ्या. त्यामध्ये आपल्याला दोन किलो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेत असताना काळं गूळ नक्कीच घ्या, दुसरं कोणतंही गूळ घेऊ नका, फट्टीचं गूळ घेऊ नका, काळं गूळ दोन किलो घ्या. आणि आपल्याला जवळजवळ एकशे ऐंशी लिटर म्हणजे दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये आपल्याला एकशे ऐंशी लिटर जे काही एकशे ऐंशी लिटर आपण पाणी घेतलंय त्यामध्ये दहा किलो आधी शेण टाका. शेण टाकत असताना किंवा शेणचं चयन करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. शेण हे ओलं पाहिजे. शेणमध्ये काळी कचरा आपण जे काही आहे, जसं आता कुठं शेण पडलं आपण उचलून टाकून दिला ओला आहे म्हणून, तसं बिलकुलही नाही. शेणाला चांगला बारीक करून घ्यायचा आहे, शेणामधला काळी कचरा काढून घ्यायचा. त्यानंतर सगळ्यात पहिलं त्या पाण्यामध्ये आपल्याला शेण टाकायचं आहे. शेण टाकल्यानंतर काठीच्या सहाय्याने त्याला घोलायचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दहा लिटर गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र टाकल्यानंतर सुद्धा घोलायचं आणि त्यानंतर तिथे आपल्याला जे काही काळं गूळ आपण दोन किलो घेतला आणि ते बारीक करू करू तिथं टाकून द्यायचं. हे शेतकरी मित्रांनो आपल्याला द्रावण पूर्ण चांगल्या पद्धतीने हलवायचं आहे. यामध्ये तुम्ही मी ऍड ऑन करतोय, यामध्ये तुम्ही बेसन ऍड करू शकता, जे द्विदल वर्गीय डाळीचं असलं पाहिजे. तुम्ही यामध्ये बेसन दोन किलो ऍड करू शकता. जर नाही केलं तरी काही अडचण नाही, तुम्ही यामध्ये बेसन घेतलं नाही घेतलं काही चालते, पण तुम्ही यामध्ये दोन किलो गूळ नक्कीच टाका. दोन किलो गूळ बारीक करून टाका आणि त्याला सुद्धा काठीच्या साहाय्याने जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं हलवा. असं नाही की एक दोन वेळा हलवलं आणि सोडलं, पंधरा ते वीस मिनिटं कंटिन्यू त्याला हलवा. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो ट्वेंटी फोर आवर मध्ये म्हणजे त्याला एखाद्या सावलीच्या ठिकाणी, जशी इथं सावली आहे त्या ठिकाणी एका ड्रम मध्ये चांगल्या पद्धतीनं झाकून ठेवा. पण झाकण्याच्या आधी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जर आपल्याला लवकर तिला वापरायची आहे ना तर तिला जवळजवळ वीस मिनिटं नक्कीच असं असं हलवा.
आणि ते तुम्ही ट्वेंटी फोर आवर नंतर त्याला पुन्हा सकाळी काढून त्याला पुन्हा एक वेळा हलवून घ्यायचं, त्यानंतर त्याचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करू शकतो. हे तुमची जैविक स्लरी झाली. विदाऊट जास्त खर्चामध्ये तुम्हाला पिकाचा मस्तपैकी वाढीसाठी एकदम जबरदस्त आहे. आज जसं तुमच्याकडे ड्रीप आहे, ड्रीप मधून जर वापरायचं आहे तर आपण पन्नास लिटर द्रावण तिथून काढून घ्यायचं, त्याला चाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्याला ड्रीपनं सुद्धा सोडू शकतो. जर तुम्हाला पाटपाण्याने द्यायचं आहे तर ते सक्क अख्खचा अख्ख दोनशे लिटर पाणी आपल्याला एक एकरामध्ये पटपाण्याच्या हिशोबाने द्यायचं आहे. आणि जर तुम्ही फवारणीसाठी वापरत असाल तर जवळजवळ शंभर ते एकशे वीस एम एल तुम्हाला एका पंपामध्ये टाकून किंवा तुम्हाला त्यापेक्षा जरी दोन लिटर तीन लिटर तुम्ही एका पंपामध्ये टाकून मारू शकता. त्याचा काहीही साईड इफेक्ट आपल्या पिकाला आपल्याला जाणवत नाही. तुम्ही त्याचे ड्रेंचिंगही करू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्या स्लरीचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त तिचा फायदा मागल्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांना झालेला आहे. नक्कीच तुम्ही यावर्षी सुद्धा त्याचा त्या स्लरीचा वापर करू शकता. उन्हाळ्यामध्ये खास करून तुम्हाला त्याचा चांगला चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. त्या